नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री, धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले प्रताप सरनाईक यांची महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. तसं पाहिलं तर जिल्ह्याच्या संदर्भात एस टी महामंडळाचं अध्यक्षपद मिळण्याची ही दुसरी वेळ आहे. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जीवनराव गोरे हे एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि आता जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून प्रताप सरनाईक हे एस टी महामंडळाचं अध्यक्षपद भूषवणार भूषवित आहे. त्यामुळं साहजिकच धाराशिव जिल्हावासियांची एस टी महामंडळाचं जी ठिकठिकाणी बसस्थानकं आहेत, बस आगारं आहेत, तिथे चांगल्या योग्य तऱ्हेनं सगळं नियोजन असावं, प्रवाशांना चांगल्या सु सोयीसुविधा मिळाव्यात आणि जिल्ह्यातून लांब पल्ल्याच्या बस बसेस पण मोठ्या प्रमाणावर धा धावाव्यात हीच इच्छा असणार आहे. आणि त्याचबरोबर एस टी महामंडळ जिल्ह्यातील तरुण बे बेरोजगारांना नोकरीच्या संधी पण मिळाव्यात अशी अपेक्षा धाराशिव जिल्हावासियांची असणार आहे. एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी विराजमान होताच प्रताप सरनाईक यांना एका मोठ्या संकटाला सामोरं जावं लागलं आहे. कारण त्यांनी त्यांची एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून घोषणा होताच त्याच दिवशी एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना गेल्या महिन्याच्या पगारापोटी छप्पन ते साठ टक्क्याच्या दरम्यानच वेतन महामंडळाला देता आलं आहे आणि त्यामुळं साहजिकच कर्मचाऱ्यात नाराजीचा सूर उमटला आहे. मग त्यावर लागलीच पालकमंत्र्यांनी ही अर्थखात्याची चूक असल्याचं सांगत अर्थखात्याकडे बोट दाखवलं आहे. असो, एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रताप सरनाईक यांच्या यांची निवड झाल्याबद्दल आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल त्यांचं अभिनंदन करतं आणि त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छाही देतो. कळंब येथे राज्यातील पहिल्या अशा छत्रपती शिवाजी महाराज साहित्य संमेलनाचं उद्घाटन काल धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर, धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलास घाडगे पाटील, कळंबचे माजी आमदार दयानंद गायकवाड आणि इतर मान्यवरांच्या हस्ते झालं. संमेलनाला मोठ्या संख्येनं लोक पण उपस्थित होते. काल याच संमेलनात <clears throat> पत्रकार उन्मेष पाटील आणि अविनाश काळे यांना मूकनायक हा पुरस्कार देऊन गौ त्यांचा गौरव करण्यात आला आणि परिसंवादही पार पडले. त्याचबरोबर निमंत्रितांचं कविसंमेलनही पार पडलं. या साहित्य संमेलनाच्या उद्घाटन कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक रमेश बोर्डेकर आणि आणखी काही जणांची पुस्तकाचं प्रकाशन पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. साहित्य संमेलनामुळं कळंब शहरात चैतन्याचं वातावरण दिसून येत आहे आणि साहित्यिक आणि वाचकही साहित्य संमेलनाचा आस्वाद घेताना दिसून येत आहेत. साहित्य संमेलनाचे संयोजक <clears throat> प्राध्यापक डॉक्टर संजय कांबळे, मुसद्देक काजी, <clears throat> Bhaskar Sonawane आदी मंडळी संमेलन व्यवस्थित पार पडावं यासाठी झटत आहेत. आज संमेलनाचा शेवटचा दिवस आहे आणि सायंकाळी यास पहिल्या वहिल्या राज्यातील छत्रपती शिवाजी महाराज साहित्य संमेलनाचा समारोप होईल. श्रमिक मानव अधिकार संघटनेनं काल मराठवाडा स्तरीय सत्याग्रह आंदोलन धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं. या संघटनेचे प्रमुख बजरंग ताटे आणि त्यांचे सहकारी यांनी गायरान जमीन जी कसतात त्यांच्याच नावे व्हावी आणि इतर मागण्यांसाठी हा हे सत्याग्रह आंदोलन केलं होतं. हे सत्याग्रह आंदोलनानंतर बजरंग ताटे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन पण दिलं. काल भर उन्हातही श्रम श्रमिक मानवाधिकार संघाचे का कार्यकर हजारो कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणा देत सत्याग्रह आंदोलनात सहभागी झाले होते. या श्रमिक मानवाधिकार समितीच्या ज्या काही मागण्या आहेत त्या लवकरात लवकर शासनानं मान्य कराव्यात अशीच श्रमिक मानवाधिकार संघाचे प्रमुख बजरंग ताटे यांची अपेक्षा आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.